नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर आज आपण पाहूया Diwaliचा पहिला दिवस, तो म्हणजे Vasubaras आणि वसुबारसच्या सणाची माहिती. तर Diwaliच्या उत्सवाची सुरुवात ही वसुबारसपासून होते आणि Vasubaras हा सण हिंदू संस्कृतीमध्ये गाय मातेला खूप महत्त्व आहे, त्यामुळे गाय वासराची पूजा करून हा सण साजरा होतो. तर सणाचं धार्मिक महत्त्व असं आहे, वसु म्हणजे गाय आणि बरस म्हणजे द्वादशी तिथी. या दिवशी गाय व वासराचे पूजन करून त्याचे आशीर्वाद घेतले जातात. गाईला धन, समृद्धी आणि पालनपोषणाचे प्रतीक मानले जाते. असे मानले जाते की या दिवशी गायीची सेवा केल्याने घरात सुख, समृद्धी, शांती, सुख येते. पूजनाची पद्धतही खूप सोपी आहे. सकाळी घर स्वच्छ करून गाय आणि वासराला म्हणजे आंघोळ वगैरे घालतात. आपल्याकडे गाय वासरू नसेल, म्हणजे ग्रामीण भागामध्ये असतात प्रत्येकाच्या घरी, पण शहरी भागामध्ये ते शक्य होत नाही. त्यामुळे आपण गाय वासराची जी बाजारात मूर्ती मिळते त्याचीही आपण पूजा करू शकतो. तर आधी ती मूर्ती म्हणजे नाही का त्याला आंघोळ वगैरे घालून घ्यायचं पाण्याने, दुधाने. त्यानंतर फुलाचा हार, गंध, हळद कुंकू लावून घ्यायचं आणि गाय व वासराच्या मूर्तीला गूळ, हरभरा, फळे इत्यादी नैवेद्य अर्पण करायचा. आणि आपल्याकडे जर गाय वासरू म्हणजे प्रत्यक्षात असेल तर त्यांना चारा, हरभरा, गूळ तसंच फळांचं नैवेद्य अर्पण करतात. आणि गाय मातेला म्हणजे असं म्हणायचं आहे, गाय माते तुला नमस्कार करते, माझ्या मुलाबाळांना सुखी ठेव आणि सर्वांना सुखी ठेव, असं म्हणत आरती करून घ्यायची आहे. तसंच गायीभोवती प्रदक्षिणा घालून तिचे आशीर्वाद घ्यायचे आहेत. तर Diwaliतील या सणाचं स्थान खूप महत्त्वाचं आहे, कारण हा Diwaliचा पहिला दिवस मानला जातो. तसेच या सणाचा संदेश असा आहे, गाय ही आपल्या जीवनातील अन्न, शेती आणि संस्कृतीचा अविभाज्य भाग आहे. Vasubaras आपल्याला निसर्ग, प्राणी आणि देव याच्यातील एकात्मता स्मरण करून देतो. तसंच हा सण Diwaliचा पहिला दिवस म्हणजेच अश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या द्वादशीला हा सण साजरा केला जातो. तर असे आहे वसुबारसचे महत्त्व. अशीच तुम्हाला नवनवीन सर्व सणांची माहिती पाहायची असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.